लागला हा छंद मला रसिका तुमच्यामुळे, लागला हा छंद मला रसिका तुमच्यामुळे, घडलो शाहीर मी रसिका तुमच्यामुळे, घडलो शाहीर मी रसिका तुमच्यामुळे. दिली देवान कला रसिका तुमच्यामुळे, दिली देवान कला रसिका तुमच्यामुळे, लाभले आशिष मला रसिका तुमच्यामुळे, लाभले आशिष मला रसिका तुमच्यामुळे. म्हणून काय सांगायचं आहे की शक्तितुऱ्याच्या बागेमध्ये बाल गोपाळांचे नृत्य फुलणार आहे, नभावानी कडकडणारी संगीत सप्तसुराने झुलणार आहे आणि अथांग भरलेला जनसागर, या जनसागरामध्ये या दोन नौका तरणार आहे, दोन नौका तरणार आहे. म्हणून काय सांगायचं आहे की तुमच्यासाठी बारी खास करीन, तुमच्यासाठी बारी खास करीन आणि शेवटपर्यंत साथ दिले तर या वैदेही शेलारजी नक्की उदास करीन. हा, फक्त शेवट करणार आहे ना हा विशाल निकम आहे, आपण कोणाला घाबरत नाही. लक्षात ठेव, तुझे असे दहा दहा कार्यक्रम लागले ना, गेल्या वर्षी नऊ दिवस माझ्यासोबत होती, नऊ दिवस तिला नवीन गाणी देण्याचं काम केलं होतं आणि आजही माझ्यासोबतच पहिला कार्यक्रम आहे. हा. आ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज सदा पूजूया की सदा पाठीशी तो परमेश्वर आहे, आपल्याला तारणारा तो ईश्वर आहे, नित्य अळवितो तो देव गांगेश्वर आहे. आणि आज रणी स्मरितो कारण आमच्या पाठीशी वशिकेश्वर आहे. म्हणून काय सांगायचं आहे की आमच्या गांगेश्वर देव लांजा तालुक्याचा आडवली गावाचा ही कला जशी सत्यात आहे ते सत्यात येतो आणि जी डावी कला उजवी कली म्हणतो ते देवाकडून येते, ती गांगेश्वराकडून. म्हणून काय सांगायचं आहे, आज पूजितो गांगेश्वराला, आज पूजितो आ आज पूजितो गांगेश्वराला, नित्य अळवितो वशिकेश्वराला, नित्य अळवितो वशिकेश्वराला. आज पूजितो आज पूजितो गांगेश्वराला, आज पूजितो गांगेश्वराला, नित्य अळवू या वशिकेश्वराला, नित्य अळवू या वशिकेश्वराला,
नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला.
आज पूजितो आज पूजितो गांगेश्वराला, आज पूजितो गांगेश्वराला, नित्य अळवितो वशिकेश्वराला, नित्य अळवितो वशिकेश्वराला,
नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला.
अडवली गावाची ही शान आमची, सदा सुखी ठेवी ते प्राण आमची.
सदा सुखी ठेवी तो प्राण आमची, सदा सुखी ठेवी तो प्राण आमची.
अडवली गावाची ही शान आमची, सदा सुखी ठेवी तो प्राण आमची.
सदा सुखी ठेवी तो प्राण आमची, सदा सुखी ठेवी तो प्राण आमची.
आज पूजूया, आज स्मरूया सदा ईश्वराला, आज स्मरूया सदा ईश्वराला, नित्य आळवूया ईश्वराला. आज पूजितो गांगेश्वराला, नित्य आळवूया वशिकेश्वराला.
नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला.
आनंद हे आमच्या वाटे मनाला, शिमगा गणपतीला हो जातो सणाला. आनंद हे वाटे हो आमच्या मनाला, शिमगा गणपतीला हो जातो सणाला.
गणपतीला हो जातो सणाला, शिमगा गणपतीला हो जातो सणाला.
शब्द लागू दे, शब्द लागू दे माझे स्वराला, शब्द लागू दे माझे स्वराला, आज अळवी तो वशिकेश्वराला, आज गावली तो गांगेश्वराला, आज पूजितो गांगेश्वराला, नित्य अळवी तो वशिकेश्वराला.
नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला.
आज पूजितो, आज पूजितो गांगेश्वराला, आज पूजितो गांगेश्वराला, नित्य अळवितो वशिकेश्वराला, नित्य अळवितो वशिकेश्वराला.
नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला.
नित्य आळवितो वशिकेश्वराला.
ओम सुसद्गुरु रत्नाकर गुरुवर्य माझे,
गुरुवर्य माझे,
मिलिंद स्वप्नील वसतात साजे, विक्रांत वैभव बंधू राज माझे,
वसात साजे, राज माझे,
शाहीर विशाल रणात गाजे, आई भैरी भवानी बाजवाजे वाघजाई केतकी भोईवाडीचा
रणात गाजे, विजय असो,
अखंड हरदास वईचा
विजय असो.
तसेच आजची स्तवन गायली वशिकेश्वराची, तिला पुन्हा वन्स मोर झालेली आहे. युवा संघटना आडवली यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा पारितोषिक आहे. तसेच हरिश्चंद्र दराडे आडवली यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा पारितोषिक आहे. धन्यवाद. म्हणून थोडकीच घेतो, कारण का रसिका वेळ कमी आहे. मी थोडा अंतरा, एक मुकडा अंतरा अशीच ऐ- गाणी ऐकवणार का, माझ्याकडे भंडार भरपूर आहे. हा, नए नए कैसेट में नया नया एक्शन है, तुम्हें रात भर खिलाऊंगा, इतना मेरे पास राशन है. हाँ, निकम बुआ का बहुत बढ़िया प्रोडक्शन है. आज पूजितो गांगेश्वराला, आज पूजितो गांगेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला,
नित्य आळवितो वशिकेश्वराला.
आज पूजितो गांगेश्वराला, आज पूजितो गांगेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला.
नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला, नित्य आळवितो वशिकेश्वराला.